दंड मायबापो, शास्त्रामध्ये तीन लोक सांगितले, स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ. स्वर्गात माणसाला मरण्याची गरज नाही, पाताळात मरण्याची गरज नाही, पण हा मृत्यू लोक आहे, इथं जो जन्माला येतो त्याला मरावं लागतंयच. त्या हिरण्यकशिपू नावाचा माणूस होता, राजा होता, त्यानं ब्रह्मदेवाकड एवढे म्हणजे मला घरात नको, बाहेर नको, शस्त्र नको, अस्त्र नको, असे अनेक सांग विचार मागितले होते, तरीही त्याला देखील मरावं लागलं. तर हा म्हणजे सांगायचं म्हणजे श्री परमेश्वर अवतार देखील धारण करून येतात, त्यांना देखील ह्या मृत्यूलोकातून जावं लागतं आहे. तर हा मृत्यूलोक म्हणजे मरणारा लोक आहे, इथं प्रत्येकाला मृत्यू येतोच. म्हणून श्रीकृष्ण महाराज गीतेमध्ये म्हणतात, अर्जुना जातस्य हे मृ ध्रुव मृत्यूम जे ध्रुवम जन्म मृत्यस्य तस्मात परिहर्यते न त्वं शोचितुमर्हसि. म्हणून माणसानं जास्त अभिमानात येऊ नये, आपल्याला मर.